तर हाय, लवकर लवकर लाईव्ह या. आणि सांगायचं आहे मला काहीतरी, कारण की खूपच खरंच आपल्या महाराष्ट्रामध्ये अशी जर घटना होत असेल तर खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि म्हणायचं असं की आपल्या लहान मु आपल्याला लहान मुली आहेत तर त्यांना सुरक्षा कशी, सरकारने कायदा कसा केला पाहिजे? मान्य आहे, तुम्ही त्यांना फक्त कायद्याला तिथं कोर्ट कोर्टामध्ये हजर करता त्या व्यक्तीला ज्यांनी त्या मुलीवर अत्याचार केला. काय काय जाहीर माणसांनी त्या खरंच त्याच्यासाठी मला एवढे शिव्या ते, पण मी ऑनलाईन आहे त्यामुळे मी ती शिव्या देऊ शकत नाही. पण खरंच खूप वाईट वाटतंय. मी खरंच म्हणजे खूप टेन्शन आलं की बाबा मुलींना सुरक्षा कशी आहे. लहान लहान मुली आहेत, त्यांना तर काही कळत नाही. शाळेत जातात बिचारे आईवडील मुलींना शाळेत पाठवतात, ते कामधंदे करतात मुली, आणि ते कामधंदा करतील आईवडील की मुलांकडे लक्ष देतील, मुलींकडे लक्ष देतील, हेच कळत नाही. कारण की आज वाटलं नव्हतं महाराष्ट्रासारख्या एवढ्या जिल्ह्यात एवढ्याशा मुलींवर सुद्धा अत्याचार होणार. आणि खरंच माणसाची मानसिकता कशी आहे यावरूनच कळतं आजकालची म्हणजे जमाना आहे तरी कसा नेमकं सांगण्याचं माझं म हे आहे. खरंच यावर एक व्हिडिओ बनवणार आहे मी. का या त्या नराधमाला जसं त्या मुलीला मारलं तसंच त्याला मग त्याच्या डोक्यात पण दगड, मी तर म्हणते त्याला पब्लिकच्या हाती देऊन टाका त्या नराधमाला, आणि त्याला बी तस त्याच्या डोक्यात दगड घाला. सगळ्यांनी दगड घाला, मग त्याला कळेल काय त्या मुलीला त्रास झाला असेल. एक तर तिच्यावर एवढा अत्याचार केला तर केला, वरून तिला जिवंत मारून टाकलं त्यांनी. काय जीव म्हणला असेल तिचा एवढूसा जीव, तीनच वर्षाची मुलगी, तिला नाही काही कळत, कशातच काही नाही, बिचारीचं काहीच नाही. तिला अजून दुकानात जायचं की नाही हे सुद्धा कळत नाही. म्हणजे काय जमाना आलाय काय नाही, मला चिंता पडते. आजची पिढी ही काय काय वागते काय नाही. काय तर म्हणे थोडीशी भांडणं झाली, भांडणाला काय, अरे मग भांडणं झाले तू त्याच्या वडिलांसोबत भांडणं कर, त्यांच्या घरच्यांना पब्लिक त्यांच्या घरामध्ये जे आहे त्यांना त्यांच्याशी बोलून घ्यायचं असतं, पण असं जीव वगैरे घ्यायचं नसतं. त्या लेकराने काय केलं होतं त्या भांडणाच्या याच्यामध्ये, त्या लेकराची काय गलती होती? पण लोक बिनडोक असतात. त्या आईनी त्या त्या आईवडिलांवर काय गुजरत असेल, त्यांनी काय याच्यासाठी याला मारण्यासाठी पैदा केली होती का ती मुलगी? एवढं लहानचं मोठं करणं सोपं नाही आहे. ती मुली, त्या मुलीनं अजून काहीच बघितलेलं नाही. आणि कायच लोक आहे काहीच नाही, त्यांचा दिमागच कुठं जातो. एवढं घाण कृत्य करायचे असतं त्या डोक्यात थोडंसं त्याच्या आई बहिणीची त्याला आठवण नसेल आली का? एका एवढूशासाठी तीन वर्षाच्या मुलीवर त्यांनी तिचा तिच्यावर अत्याचार केला. आणि खरंच मला म्हणजे टेन्शन याचं येते की ती मुलगी किती बा छोटी होती, तिला काहीच माहीत नाही, काहीच कळत नाही. तिचा जीव केवढा, तिला दुकानात नेमकं जायचं कसं हे सुद्धा कळत नसेल. त्या मुलाला वाटलं नसेल का की आपल्या मुलीसारखी आहे, आपण कशाला असं केलं पाहिजे? ती बी तिला पण तर जीव आहे ना. माझं एकच म्हणणं आहे, सरकारला विनंती हात जोडून.
की त्या नराधमाला जसं त्या मुलीला जसं मारलं ना त्याला पण तसंच मारा. त्याच्या डोक्यामध्ये पूर्ण, मी तर म्हणते पूर्ण ट्रॅक्टरच घाल दगडाचा त्याच्या डोक्यामध्ये. तो जर मी तर म्हणते त्याला पब्लिकच्या हातामध्ये देऊन टाका आणि त्याला नाहीतर त्याला पब्लिक समोर फाशी द्या. जेव्हा आपल्याकडे कायदा हा चांगला राहील, म्हणजेच कसं आजकाल कोणी कोणाला छेडखानी करते. अरे सर, म्हाताऱ्या बाया सुद्धा बघत नाहीत, म्हाताऱ्या कोणत्या पण बाया असो. अरे लोक इतके निर्लज्ज झालेत, इतके निर्लज्ज झालेत, खरंच त्यांना त्यांच्या आई बहिणी आठवत नाही का त्यावेळेस? त्यांना आई बहिणी नाही का? कशाला दुसऱ्यांच्या लेकीचा नाश करते? अरे अरे कायच हे लोक, कायच पब्लिक आहे काय नाही. खरंच चिंता व्यक्त होती मला या गोष्टीवर की कायच खरंच महाराष्ट्र हा पूर्ण हादरलाय त्या घटनेला. म्हणजे खरंच कायच असं असं वर्षातून कितीतरी अशा घटना होऊ लागले. सांगण्याला काय महत्व? अरे वर्षातून अशा कित्येकच घटना आहेत त्या होऊ लागल्या आहेत आणि तरी पण सरकार काहीच नाही करत. काय करणार सरकार हे? असं काय करणार आहे सरकार? मग असा कायदा करा ना सरकारने की मुलीवर जर छेडखानी जरी झाली तर त्याला पण फाशी द्या. मग तेव्हा लोक घाबरतील. सरकार काय करतंय? हां, नाही तर त्याला कोर्टामध्ये दोन तीन वर्षाची शिक्षा देतात आणि सोडून देतात परत. म्हणजे तो नराधम परत तेच कृत्य करणार का? मग आपण जे लेकरं आहे आपले, आपण त्यांना कसं सांभाळणार? आपण का त्यांच्यावर लक्ष ठेवायचं का? मग हे सरकार काय कामाची आहे? कायदा बनवा चांगला, व्यवस्था सुव्यवस्था करा मुलींना चांगलं एकदम. मुलींना जे पण वाकड्या नजरेने जरी बघितलं, थोडीशी जरी छेडखानी झाली तर त्यांच्यावर लगेच कंप्लेंट आणि लगेच त्यांना, मी तर म्हणते त्यांना डायरेक्ट फाशीची शिक्षा, छेडखानी जरी झाली तरी. तेव्हा लोक घाबरतील, तेव्हा मुलं घाबरतील असं कृत्य करताना. आणि जे पण बलात्कार म्हणा किंवा काही पण अत्याचार करणार असले मुलं असतील ना, तर त्यांना मी तर म्हणते डायरेक्ट सरकारने पब्लिकच्या हाती देऊन टाकलं पाहिजे. काय बघता येईल, जे होईल ते होईल ते बघता येईल. पण पण अशा घटना घडणार नाहीत. पण सरकार आपलं असं सरकार आहे की जे फक्त नेलं नराधमाला नेतात जेलमध्ये, दोन तीन वर्ष शिक्षा झाली झाली देतात सोडून परत. म्हणजे तो परत त्याला काय मस्त जेलमध्ये बसून खातो भाकरी. ज्याचे लेकरू गेलं त्याला माहित नाही, ज्याचं लेकरू गेलं त्याला माहित ते. यांचं काय जातं घाण कृत्य करणाऱ्यांचं. खरंच हा जमाना कसा निघलाय, खूप टेन्शन मध्ये आलं. एवढीशी तिची मुकली, तिच्या आईवडिलांना काय बितत असन ते तर आहेच आहे, पण ती बिचारीचा जेव्हा जीव गेला तेव्हा सुद्धा तिला किती त्रास झाला असन. तिच्या जिवंत मुलीच्या डोक्यामध्ये दगड घालून तिची हत्या केली तरी सुद्धा सरकार गप्प आहे. काही सरकार गप्प आहे का? त्यांना तुम्हाला लगेच फाशी द्या ना, काय होतंय? असा कानून कायदा जर आला भारतामध्ये की लगेचच असं जर कृत्य केलं ना त्यांनी, त्याला फाशी देऊन टाकायची, जे होईल ते होईल. का बरं त्या बी त्या मुलीचा जीव गेला, त्याला जीव आहे, तिला जीव नव्हता का? त्याला काय आई बहीण नव्हती का? जाईल माणूस कुठला.
काय त्या बिचाऱ्या मुलीवर त्यांनी एवढं अत्याचार केला. मला नवलच वाटतंय, लोक लहान लहान मुलींना सुद्धा सोडत नाही येतं. खरंच खूपच म्हणजे आश्चर्यजनक बाब आहे. पूर्ण महाराष्ट्र हादरला या गोष्टीला. असे मला तर महाराष्ट्रामध्ये असं होऊ शकतं असं वाटलं पण नव्हतं. महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा घटना घडत आहे. फक्त साडेतीन वर्षाची मुलगी आहे आणि तिच्यावर एवढा अत्याचार केलाय, हे खूपच वाईट वाटण्यासारखी गोष्ट आहे आणि मनाला तर हादरवून टाकली ती गोष्ट. काय लोक आहेत आणि काय नाही, कोणत्या जमान्यात जगताय तेच माहिती नाही. लोकांच्या नजरा आई दुसऱ्यांच्या लेकीबाळीवर असतात, दुसऱ्यांच्या आई बहिणीवर असतात. काय लोक आहेत. एवढाच माजला होता तो, तर त्यांनी लग्न करायचं असतं ना, कशाला दुसऱ्यांची लेकी बाईला मारलं त्याने, एवढूसा जीव घेतला. त्याला जर मुलगी झाली आणि त्याच्या मुलीसोबत जर असं झालं तर असं होऊ नये. पण सांगते मग काय त्याचा जीव म्हणा, दुसऱ्यांची लेकी बाईला असं करतो निर्लज्ज तो. मी तर म्हणते त्याला पब्लिकच्या हाती देऊन टाकलं पाहिजे बस. त्याला पब्लिक शिक्षा देणार काय, सरकार तर काय त्याला शिक्षा देत नाही लवकर, पण पब्लिकच त्याला शिक्षा देणार. जी शिक्षा देईल ती पब्लिकनी त्याला दगडाने ठेचलं पाहिजे त्या माणसाला ज्याने कृत्य केलंय, त्या बिचाऱ्या मुलीला अत्याचार केलाय तिच्यावर. कारण की खरंच एका एक आई म्हणून, एक आईच्या नात्याने मला म्हणजे खरंच लय हे वाटू लागलं की बाबा आपली मुलगी ती मुलगी काय सेमच आहे. कारण की आपण पण आपल्या मुलीला जर आपल्याला काय सिक्युरिटी आहे, काय सिक्युरिटी, काय सिक्युरिटी म्हणजे सिक्युरिटी सरकारने आज केली पाहिजे. जर थोडीशी जरी मुलीवर हे झालं छेडखानी म्हणा काय, तर लगेच तशांना लगेच जेल बंद केलं पाहिजे. पण सरकार काय करते नाही, पोलीस स्टेशनमध्ये बोलता थोडीशी छेडखानी जरी झाली हा काय लगे मिटलं द्या सोडून, तो मुलगा परत तेच कृत्य करतो. मग काय आहे, म्हणून तर लोकांची हिंमत वाढते ना असे कामं करायला. म्हणजे सरकार काय करतंय, कायदा बनवा ना चांगला. तुमच्या पण लेकीबाळी आहेत ना, दुसऱ्यांची लेकीबाई काय रस्त्यावर आहेत काय? अरे त्या मुलीला अजून काही कळत नव्हतं, तिला अजून दुकानात जायचं कसं, काय कसं, बोलायचं कसं, तिला ते सुद्धा माहित नव्हतं. खूपच विचित्र विचित्र अशी लोक आहेत ह्या महाराष्ट्रामध्ये पण, वाटलं नव्हतं. आणि मग थोड्याशा भांडणाहून त्या व्यक्तीने हा कदम उचलला, गलत केलं त्याने. थोडेसे भांडणं झाले होते तर काय, तर त्याला काय ती मुलगीच भेटली होती का मेल्या जायला. त्याला जर भांडायचंच होतं तर त्याच्या वडिलांना जाऊन भांडायचं असतं ना, त्याने वडिलांना तिच्या बोलायचं असतं की मला खूप राग आला बाबा तुमचा, मग काय, मग त्याने असं नसतं करायचं. दुसऱ्यांची लेकीबाईला मारून त्याला काय मिळालंय मेल्या जनावराला त्या. मला तितक्या तोंडामध्ये शिवाय येत आहे त्या नराधमासाठी मेलेल्या. पण आता काय करणार, इतकं वाईट कृत्य झालंय त्या मुलीचं काय जीव म्हणलं असं, गेली बिचारी. आपली लेक काय तीनची लेक काय एकच आहे ना. चिंताजनक बाब आहे, खूप टेन्शन येत आहे. लोक लोक आता ही घटना बघून लोकांना भीती वाटत असेल की मुलींना शाळेत पाठवा की नाही. मग काय मुलींना शाळा शिकवायची नाही काय? सरकारचं काय म्हणणं आहे ते तरी कळत नाही. सरकारने त्याला शिक्षा दिलीच पाहिजे, ते पण पब्लिक समोर, पब्लिक समोर त्याला फाशी द्या.
अहमद फ्री, हाय भैया, कैसे हो? माझं एकच म्हणणं आहे कि जिसने भी ये काम किया है, बहुत गंदा काम किया है, उसको फांसी होनी चाहिए. उस लड़की को, बहुत छोटी बच्ची थी, उसको क्या समझता है, उसको दग उसे पत्थर से मारा गया और वो भी जिंदा लड़की को उस पर अत्याचार किया गया, उसको मारा गया. तो ये सरकार क्या कर रही है, गवर्नमेंट क्या कर रही है? उसको पकड़ा है ना, तो उसको फांसी की सजा तो होनी चाहिए. कारण की बघा ना, आता तुम्हीच विचार करा, आपल्या मुली जेव्हा शाळेत जातात, आपल्या पण डोक्यात विचार येणार ना की मुलींना शाळेत पाठवा की नाही. अशा जर घटना ऐकतोय आपण, हा, तर काय करणार काय? आपल्या मुली बाईंना शाळेत पाठवायचं की नाही, हे चिंता वाटू लागली, दुसरं काय. मग लोक असे निघले, गोडी गोडीने लेकरांना नेता बाहेर, त्यांच्यावर अत्याचार करता, मारून टाकता तिकडे. आपण काय आपण काय पागल आहेत का? लेकरांना होऊ देतो, त्यांना लहानचं मोठं करा. आणि लोक खुशाल असं करतात, त्यांना काय आई बहिणी आहेत का? मेले निर्लज्ज लोक. आणि ज्यांचे असे विचार आहेत ना घाण, त्यांना तर एखाद्या मुलाने जर छेडखानी जरी केली तर त्याला मी तर म्हणजे सात आठ वर्षाची शिक्षा द्या, मग तेव्हा मुलं सुधारतील, ते छेडखानी सुद्धा करणार नाहीत. पण हा कानून खूप वेगळा आहे भारतामध्ये. मला टेन्शन यायला लागलंय की बाबा काय त्या मुलीचा जीव म्हणले. एक असा कायदा बनवा मुलीं मुलींसाठी, जे पण मुलींना वाकड्या नजरेने जरा बघितली, थोडीशी छेडखानी जर केली तर त्यांना डायरेक्ट सात आठ वर्षाची शिक्षा आणि अत्याचार करणाऱ्याला डायरेक्ट फाशीची शिक्षा. पकडल्या पकडल्याच त्याला डायरेक्ट फाशी देऊन टाकायची. जे होईल ते होईल, पण एखाद्या मुलीचा जीव तर वाचल ना त्यांच्यामुळं. एकाला फाशी दिली ना तर पुढची मुलं असं करणार नाही, हे तर नक्की सांगते. त्या मुलाला फाशी दिलीच पाहिजे. ते बिचारीच्या आईवडिलांवर काय बेतत असेल, काय नाही, काय होत असेल, त्यांच्या जीवाचे हाल त्यांनाच माहीत ठाऊक. त्यांच्या जागी आपण येऊन बघा काय वाटतं काय नाही, किती किती टेन्शन. खरंच विचार करून करून खूप टेन्शन यायला लागलंय की बाबा लोक बी काय निघले जशी घाण लोक विचारायचे. एवढीशी मुलगी, अरे असा निर्लज्ज माणूस होता तो, त्यांनी असा अत्याचार नसतं करायला पाहिजे त्या मुलीवरती. लहान होतं, लहान गोळा, त्याला काही कळत नाही अजून. काय त्याला विचार नसेल आला का ही छोटी मुलगी आहे काय. आजूबाजूच्या लोकांना काय आवाज नाही आला का? ती ओरडली असेल ना, मला हेच नाही कळते. काय जमाना निघलाय बाबा. मला अक्षरशः लाज वाटते महाराष्ट्राची. या महाराष्ट्रामध्ये सुद्धा अशा घटना घडतात. मग सरकारने काहीतरी कायदा बनवला पाहिजे ना मुलींसाठी. मुली काय अशा रस्त्यावर पडलेल्या आहेत का? आई वडील मुलींना कशासाठी शिकवतात? आपल्या पायावर उभा होण्यासाठी मुली. आणि लोक असं मुलींना असं करत असेल तर काय कामाचं? महाराष्ट्रात अशा घटना घडताय म्हणल्यावर काय येते? खूप टेन्शन लाजिरवाणी गोष्ट आहे.
एवढ्याशा लहान मुलीवर अत्याचार करताना त्याला लाज नसून वाटली का निर्लज्ज माणसाला? त्याला काय आई बहीण नव्हते का? दुसऱ्यांच्या लेकीबाईवर नजरा ठेवतात लोक. मग स्वतःच्या लेकीबाईवर केलं दुसऱ्यांनी तर मग त्यांना तेव्हा कळल. असं होऊ नये पण म्हणते, कारण की दुसऱ्यांच्या लेकीबाई का रस्त्यावर पडलेले आहेत का? लोक खुशाल लहान मुलीला सुद्धा उचलून नेतात, निर्लज्ज कुठले. अशांना फाशी झालीच पाहिजे. कारण की मी पण ती घटना जेव्हा वाचली तर माझ्या डोक्यातून जाय नसते, म्हणजे म्हणून मला लाईव्ह यायला लागलं. खूप टेन्शन यायला लागलं की अरे यार काय आहे, म्हणजे मुलींना शाळेत पाठवायचं की नाही? आज काय सुरक्षा काय आहे? कोणीही लोक येतील, मुलींना उचलून नेतील. थोड्या थोड्याशा कारणानं लोक काही करता, कुठला बदला कुठं घेता, मुलीचा जीव घेऊन टाकता त्या नराधमाने, त्याला फाशी झालीच पाहिजे. एवढूशा लेकराला काय कळत होतं त्याला, त्या मुलीला काय कळत होतं एवढूशा बाळाला? त्या त्या नराधम तर होता ना मोठा, त्याला तर कळलं पाहिजे ना की ती लहान मुलगी आहे, आपण तिला कशाला असं केलं पाहिजे. तिच्या आई वडिलांसोबत तुझी होती दुश्मनी तर तू तिकडेच मिटवायची ना आई वडिलांसोबत तिच्या, तिला कशाला मारलं रे मेल्या म्हणा. मी तर म्हणजे माझ्या समोर आणलं आणि त्याला चाकूनच मारेन त्याला, त्याला पब्लिकच्या हाती केलं पाहिजे मेल्या. तर हायच लोक आहेत काय नाही, त्याला डायरेक्ट फाशी भेटलीच पाहिजे. त्या मुलीसोबत असं झाल्यावर त्याला जेव्हा फाशी मिळेल तेव्हा दुसरे पण घाबरतील तर हा कुणाची लेकी वेगळीकडे बघायचं नाही म्हणून. लोक बेकार निघलेत, काय जमाना बाबा काय माहिती. दुसऱ्यांच्या लेकी बाई रस्त्यावर पडलेत की काय? लोकांना मुली म्हणलं की मजेच वाटते, जाईल कुठले, इतकी घाण डोक्याचे असतात विचार करणारे. तो नराधम तो नराधम पैदा झाला तर बरं झालं असतं, मेला कुठला. त्याच्या आईने त्याला तेव्हाच मारून टाकायला पाहिजे होतं, पैदा कशाला केला म्हणा त्याच्या आईला म्हणा. दुसऱ्यांच्या लेकीबाईचा नाश करायला मारून टाकायला का? काय संस्कार आहेत तुझ्या मुलावर असे का? दुसऱ्यांच्या लेकीबाईचे मारून टाकायचं, दुसऱ्यांच्या लेकीबाईला, लेकीबाई का रस्त्यावर पडल्या की काय? लोकांचे दिमाग कुठे जातात तेच ठाऊक नाही. खूपच घाण विचाराचे निघले. त्यांना लहान मुलं सुद्धा कळत नाही, लहान लहान मुली. अरे साडे तीन वर्षाची मुलगी, तिला काय कळतंय? बिचारीला किती त्रास झाला असेल डोक्यामध्ये, जिवंत मुलाला, जिवंत मुलीला मारलंय, किती हा कायदा बेकार. अरे करा ना असा कायदा मुलींबद्दल. डायरेक्ट मुलींना छेडखानी झाली का डायरेक्ट त्या मुलांना मारला पाहिजे त्यांनी.
दुसऱ्यांच्या लेकीबाई साथ काय त्या आई वडिलांवर बीतत असेल, काय त्या आई वडील बिचारे किती त्यांना टेन्शन येत असेल, रडून रडून घायाळ झाले असतील. काय त्या मुलीचा जीव म्हणाला असेल, जिचा जीव घेतलाय त्या मुलांनी, त्या नराधमाने मारलंय मुलीला, थोडीशा लहान मुलीला मारून फेकून दिलंय, त्याला काही लाज नसेल वाटली का? खूपच खूपच टेन्शन येतं असं बघितल्यावर. असे कृत्य करतात लोक, त्यांना खूप मजा वाटते असं कृत्य करण्यात. मेल्या मूर्खांना त्या दुसऱ्यांच्या लेकीबाईसोबत असं करतात, त्यांना फाशीची शिक्षा झालीच पाहिजे. फाशी जेव्हा चालू होईल तेव्हाच लोक घाबरतील, नाही तर लोक त्या लोकांना वाटतं काय जाते जेलमध्ये, येते भाकरी खाते, भेटते भाकरी, येतो मग घरी. तसं नाही, आता कानून कायदा झालाच पाहिजे. मुलींना मुलींसाठी एकदम चांगला कायदा बनलाच पाहिजे. सरकारकडे विनंती आहे का मुलींना असा कायदा बनवा की थोडीशी जरी छेडखानी झाली थोडीशी जरी छेडखानी झाली तरी पण मुलांवर कायदा हा लादला पाहिजे त्यांच्यावर आणि त्यांना कडक पाच ते सहा वर्षाची शिक्षा फक्त छेडखानीवर. छेडखानी केली म्हणून पाच ते सहा वर्षाची जर शिक्षा चालू केली आणि बलात्कार म्हणा, अत्याचार म्हणा, हे जर केले तर त्यांना डायरेक्ट फाशी झाली पाहिजे. असा जर कायदा बनला तर नक्कीच मुलं आणि लोक घाबरतील, मुलींकडे बघण्याची पण त्यांची हिंमत व्हायची नाही. असा कायदा बनवा ना, का बरं नाही बनवत? मुली काय रस्त्यावर पडल्या का लोकांच्या? लोक मुलींना शाळा शिकवणार की नाही? चिंता पडली मुलींना शाळेत पाठवायचं की नाही? गरीब गरीब विद्यार्थी असतात, गरीब वडील असतात, कामधंदे करतात, मुलींना शाळेत पाठवतात, देवाच्या भरोश्यावर मुली सोडतात. अशी घटना जर महाराष्ट्रामध्ये होत असल्यावर तर लाजिरवाणी गोष्ट आहे. त्याला शिक्षा झालीच पाहिजे, त्याला फाशी झालीच पाहिजे. पूर्ण महाराष्ट्र हादरून गेलाय हे घटनेला. खूपच लाजिरवाणी गोष्ट आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये असे होतंय म्हटल्यावर लोक लोक लेकीला कसं सोडतील शाळेमध्ये, कसं कोणाच्या भरोश्यावर? मुलगी शाळा सुटल्याच्या नंतर लोक असं काही कुटाणे करतात. लहान लहान मुलं बाहेर खेळतात, मुली बाहेर खेळतात. लोकांनी मुलींना बाहेर पाठवायचं की नाही खेळण्यासाठी, हे सुद्धा एक चिंताजनक बाब झालेली आहे. काय गलती होती त्या बिचाऱ्या मुलीची?
असं तिच्या डोक्यात दगड घालून तिला मारण्यात आलं, खूपच वाईट घटना आहे. आणि खरंच मला तर महाराष्ट्रासारख्या राज्यामध्ये अशी गोष्ट होते, अशा घटना होते, खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. आणि जो जे पण असे नराधम असतात ना त्यांना तर नक्कीच फाशीची शिक्षा द्या. दुसऱ्यांच्या मुलींवर घाण नजरा टाकतात, लहान लहान मुलींवर अत्याचार करतात. कायदा सुव्यवस्था कुठे गेली आहे? त्यांना डायरेक्ट फाशी द्या ना, काय होतंय? त्या बिचाऱ्या मुलीला तर जीव होता ना, तिचा जसा घेतला तसं त्याचा पण जीव घ्या ना, त्याला पण फाशी द्या. नाही फाशी देत तर पब्लिकच्या हाती द्या त्याला, पब्लिक काय करायचं ते कर, पण त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. ते एवढूशा लेकराची काय गलती होती? काहीच गलती नव्हती. मग ते का त्या मुलीवर असा अत्याचार झाला? त्याचं उत्तर आहे का सरकारकडे? आहे का उत्तर? मग का बरं असं? हा कायदा काय करतंय? हे सरकार करते काय? अहो, जे गरीब लोक आहेत, पोट भरतात, कामधंदे करतात, मुलांना मुलं जातात शाळेत, मुली शाळेत जातात, लहान लहान आहे, त्यांना काय कळतं? आणि असे नराधम येतात, डायरेक्टली मुलींना उचलून नेतात, चॉकलेटचं आमिष दाखवतात, चॉकलेटचं म्हणा गोळ्याचं आमिष दाखवतात, खाण्याचं घेऊन जातात, त्यांच्यावर अत्याचार करतात. मग कायदा कुठे आहे? त्यांच्यावर कायदा करा. थोडीशी जरी मुलींवर छेडखानी जरी झाली तर त्यांना पाच सहा वर्षाची शिक्षा झाली पाहिजे. आणि असे अत्याचार करणाऱ्यांना तर फाशीच म्हणजे फाशीच कंप्लीट झालीच पाहिजे. त्यांना न्याय मिळालाच पाहिजे, मुलीला न्याय मिळालाच पाहिजे. मग तेव्हा कुठं लोक घाबरतील मुलींना त्रास द्यायला. त्रास देणार नाहीत, बोलणार सुद्धा नाही. जमाना कुठे चाललाय काय नाही. आजची मुलगी कलेक्टर बनती, डॉक्टर बनतीये, आणि असे घाणेरडे लोक येतात आणि अशा लहान मुलगी रे ती, तिला काय कळतंय? तिच्यावर एवढा अत्याचार झाला, किती वाईट घटना घडली. करणाऱ्याला तर लाज वाटली पाहिजे होती त्याला. त्याला माय नव्हती का, बहीण नव्हती का? त्या, त्या मुलीच्या जागी त्यानं तिला घेतलं असतं, त्याला तेव्हा कळलं असतं की काय त्रास झाला असेल त्या मुलीला. जिवंत डोक्यामध्ये तिच्या खुशाल दगड टाकला. अरे काय लोक आहेत, काय तुमचे विचार आहेत बाबांनो? त्या बाळाला काही कळत नाही, बिचारीचा काय जीव म्हणला असेल, जिवंत त्या मुलीला खुशाल ठेचलं डोक्यात आणि म-, मरूस तर सोडलं नाही तिला. काय वा, काय दुनिया आहे बाबा. काय महाराष्ट्रामध्ये अशी लोक राहतात गंधे कुठले घाण दिमागाचे. अशाला तर मारला पाहिजे, ठेचलं पाहिजे चांगलं. अशा घटना घडतात महाराष्ट्रामध्ये, किती लाजिरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्रामध्ये राहायचं की नाही चिंता पडती, मुलींना एकटं सोडायचं की नाही तेच खूप मोठा भाग बनलाय आणि टेन्शन येते, मुलींना सोडायचं की नाही एकटीला.
अशा जर घटना महाराष्ट्रात होत असेल तर खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्रासाठी खूप लाजिरवाणी गोष्ट आहे. एका लहान मुलीचा जीव घेण्यात आला, तिला दगडाने तिच्यावर अत्याचार केले, तिला दगडाने ठेचलं. किती वाईट कृत्य केलं त्या नराधमाने. त्या मुलाला फाशी झालीच पाहिजे. दुसऱ्यांच्या लेकीबाळीवर नजरा टाकतात घाण कुठले. तुमच्या काय लेकीबाळी कुठं गेल्यात की काय? दुसऱ्यांच्या लेकीबाळी काय रस्त्यावर दिसत्या काय रे तुम्हाला घाणेरड्या लोकांना? आणि त्यांनी जर केलं ना असा अत्याचार, ज्या मुलाने केलाय ना त्याला तो फाशीच द्या. त्या मुलीला न्याय मिळाला पाहिजे, तिच्या आईवडिलांना न्याय मिळाला पाहिजे. काय त्या मुलीचा आत्मा तळतळ करत असेल बिचारी. एवढूसा जीव ते, एवढूस परी ते, एवढूस लेकरू ते, तिला काहीच कळना. या नराधमाने तिला खुशाल नेलं चॉकलेटचा आमिष दाखवून आणि तिच्यावर अत्याचार केला, तिला दगडाने ठेसून मारलं. किती लाजिरवाणी गोष्ट आहे ही. त्या निर्लज्जाला काही वाटलं नसेल का? मुलींना सांगून ठेवायचं आईवडिलांनी, कुणासोबतही जायचं नाही. ओळख असो, पाळख असो, शेजार असो, कोणीही असो, नातेवाईक, कुणासोबतही जायचं नाही. फक्त आई आली तर आईसोबत आणि आई वडील सोबतच कुठेही जायचं. मुलींना सांगून ठेवायचं. लहान मुलींना काही कळत नसतंय. जमाना कसा निघलाय, त्यांना लहान मुली म्हाताऱ्या बाया सुद्धा कळेना. त्यांना लाज वाटली पाहिजे. अरे एवढे कसे निर्लज्ज झालेत रे तुम्ही. अरे तुम्हाला काहीतरी लाज वाटू द्या थोडीशी. दुसऱ्यांच्या लेकीबाळीवर अशा नजरा टाकतात, मारतात. मेले कुठले. अशांना उभ्याने जाळलं पाहिजे रॉकेल डिझेल टाकून त्यांच्या अंगावर. दुसऱ्यांच्या लेकीबाळीला मारतात, लहान लहान लेकरांना मारतात. मेले लोक. लहान लहान मुली सुद्धा त्यांना कळत नाही. अरे लहान लहान जीव आहेत ते, त्यांच्यावर तुम्ही असे अत्याचार करता. अशा लोकांना तर मारलं पाहिजे, उभं जाळलं पाहिजे, पब्लिकच्या हाती दिलं पाहिजे. तेव्हा त्यांना कळन. दुसऱ्यांची लेकीबाळीवर कशाला एवढा त्रास देता रे? लहान बाळ ते, लहान मुलगी ती, तिला काय कळत होते? आणि तुम्ही खुशाल तिला मारलं. कोण मुलगा होता त्याला फाशी झालीच पाहिजे. ते काही रस्त्यावर पडले काय दुसऱ्यांच्या लेकी? मेली लोक. खूप लाजरवाणी गोष्ट झाली आता महाराष्ट्रामध्ये. चिंताजनक. मुलींना सोडायचं की नाही तेच चिंता पडले. घराच्या बाहेर जाऊ द्यायचं की नाही? आई वडील का मुलींवर लक्ष ठेवतील का? कामधंदे करतील का लक्ष ठेवतील? कायदा बनवा चांगला, कायदा झालाच पाहिजे. त्या मुलीला न्याय मिळालाच पाहिजे, एवढंच माझं म्हणणं आहे. त्या नराधमाला शिक्षा झालीच पाहिजे. कितीतरी घटना घडते महिन्यातून, आठ आठ नऊ नऊ दहा दहा घटना घडते. आता तर अशी घटना घडली, तेवढीशा मुलीवर अत्याचार केलाय.